तुम्ही पाहू शकता, हे माझं बेलाचं झाड आहे. ते लावले किती छोट्याशा कुंडीत पहा. बस एवढाच, एवढीशीच कुंडी आहे जी की आपल्या एक हाता एवढीच आहे माझ्या. हे पहा. तर हे थंड राहण्यासाठी मी मध्ये छोटे छोटे मटके ठेवलेले आहेत. तर हे झाड लावूनसुद्धा मला एक चार महिने झाले असतील, पण हे इतकं मोठं झालं आहे. आणि याची खासियत म्हणजे तुम्हाला दाखवते मी. हे पहा, एक झाडाला असे चार पानं आहेत. हे पहा, ह्याला ह्यालासुद्धा चारच आहेत. आणि इथं पाहाल तर इथं पाच पानं आहेत. आणि हेच हे झाड लावलेलं होतं ते मी एक अशी फांदी कापलेली आहे. हे अशी इथं इथंच अशी मी हे कापून दिलेली आहे दुसऱ्यांना. तसंच हे मी पण एक काप झाडाची फांदीच आणलेली होती आणताना. तर इतकी सुंदर पानं आहेत, पाहू शकता. सध्या शेजारी बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे याच्यावर धूळ पडली बरीच. ते मी आता एकदा सगळं काम झाल्यावर स्वच्छ करून हे सगळं धुवून घेईन. पण पाहू शकता तुम्ही, प्रत्येकाला शेवटी शेवटी चार पानं आहेत, कुठे पाच आहेत. आणि हे छोटे छोटे कोवळे कोवळे पानं तर फारच सुंदर दिसत आहेत नवीन फुटलेले. याच झाडाला तुम्ही पाहू शकता इथे हे पाच पानांचा आहे आता हा. हा पण पहा तुम्ही, पाचच पानांचा आहे. हे पण पाहू शकता, पाचच पानाचं आहे. तर हे असं झाड आहे माझं बेलाचं. आज सोमवार असल्यामुळं तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. आणि हे कोवळे कोवळे पानं किती सुंदर दिसतात पहा. हे पहा, हे किती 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 क्यूट दिसत आहेत नाही नवीन आलेली पानं सगळी. हे फार उंच जात होतं माझं, वर वरती लागत होतं हे, त्यामुळे मी हे कापलं आणि हे दिलं मी दुसऱ्यांना लावायला. तर हे झाडाची खासियतच माझी ही आहे की याला चार पानं आहेत आणि पाच, चार पाच तीन दोन अशा प्रकारचे पानं आहेत त्याच्यामध्ये. आणि इतकी सुंदर दिसतात पहा तुम्ही. ते तिथे वर आहे ना, त्यालासुद्धा पहा तुम्ही, वर दाखवते मी थोडंसं झूम करून. हे पहा, यालासुद्धा चार पाच चार पाच पानांचा आहे हा. तुम्ही पाहू शकत असाल तर आम्ही झूम केलेला आहे, त्याला कमी करते मी अजून. हे पहा, आमच्याकडे आज आभाळ आलेले खूप.
म्हणजे सांगायचं तात्पर्य की आपण आपल्याकडे जागा नाही किंवा आपण आमच्याकडे येत नाही अशातला भाग नाही. आपल्याकडे येतं, आपल्यात इच्छाशक्ती पाहिजे. आणि दुसरं म्हणजे किती कमी जागा असेल तरी तेवढ्या कमी जागेमध्ये आपण अशा छोट्याशा एवढ्या छोट्याशा कुंडीमध्ये पण हे लावू शकतो. आणि हे माझं शमीचं झाड आहे, तुम्ही पाहू शकता. हे पण ह्या छोट्याशा कुंडीमध्ये लावलेलं आहे मी. ह्याला पण किती छान पानं आलेत पहा तुम्ही शमीच्या झाडाला पण. मागच्या वेळेस तर ह्याला फुल पण आलं होतं, फार छान फुल दिसत होतं ते. अरे हे मी असं घरीच माझं बेलाचं झाड लावलेलं आहे. आवळ्याचं पण आहे, आवळीचं झाड. हे हे आवळीचं आहे. याचं ते बांधकामामध्ये माझं ह्याची फांदी तोडली यांनी इथं यांचं लावताना बांधकामाचं. ही वरती आली होती पण ती तोड त्यांच्या त्या झाडाच्या ह्याच्यामुळे तुटलेली आहे ती. पण हे जे आहे हे खालून फुटली माझं. ते म्हणतात ना यायचं असल्यावर कसं येते, तशा प्रकारचं आहे ते. त्यांच्या बांधकामा ब ब बरंच डिस्टर्ब झालेले आहेत माझ्या झाडांना. आणि हे असं माझं बेलाचं झाड आहे, फारच फारच क्यूट आहे. मला ह्याची खूपच माया येते माझ्या बेलाच्या झाडाची, खूप म्हणजे खूपच. किती छान दिसते ना हे, तुम्ही पाहू शकता किती फांद्या आहेत त्याला. <clears throat> पहा, खालून आलेलं आहे ते झाड. मोठ्या ह्याच्यापासून हे असं वरती आले की इथं दोन झाले, दोनच्या नंतर मग एक दोन तीन असे त्याच्या साईडला तिकडच्या साईडला चार आहेत. आणि ह्या इकडच्या फांदीला वरती गेल्याच्या नंतर मग बरेच आहेत अजून फुटलेल्या फांद्या. ही अशी वरती गेली होती तिथं तर आणखीन हे इथून वर गेल्यावर अजून बरंच होतं उंच झालेलं, पण ते वरती लागत होतं म्हणून ते मी दिलं आहे त्यांना. आणि हे जे आहे ते आता हे पण लागते, पण मी याला बाहेर नाही का म्हणजे याला बाहेर काढता येते, पण त्याचं कसं होतं एकदम सरळच होतं. आणि प्रत्येक पानाचं महत्त्व आपल्याला माहिती आहे. तर हे असं हे चार पानं पाच पानं अशी पानं आहेत हे आपणही आपल्या कुंडीमध्ये लावून असं छान झाड वाढवू शकतो. Thank you.